श्रीमद भागवत महापुराणात सुरुवातीला भागवताचे महात्म्य सांगितले आहे. त्यात असं म्हटलं आहे की नारद म्हणतात, पृथ्वी लोकावर मी आलो तेव्हा इथे सगळं छान आहे असं समजून आलो खरा. पृथ्वीवरील पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिद्वार, कुरुक्षेत्र, श्रीरंगम, रामेश्वर इत्यादी अनेक तीर्थक्षेत्री मी संचारही केला, परंतु मला कुठेही मनःशांती प्राप्त झाली नाही. सध्या अधर्माला मदत करणाऱ्या कलियुगाने सर्व पृथ्वी दुःखी झाली आहे. येथे आता सत्य, पावित्र्य, दया, दानवृत्ती राहिलेली नाही. मनुष्य प्राणी केवळ उपजीविकेत व्यग्र आहे. ते असत्य भाषण करणारे, आळशी, भाग्यहीन व उपद्रवग्रस्त झाले आहेत. खरे संत साधू सज्जन फार थोडे आहेत. बाकी संत म्हणवून घेणारे दांभिक आहेत. वरवर धनाचा लोभ नाही असं म्हणणारे धनसंचय करीत आहेत. घराघरात स्त्रियांची सत्ता चालते. नवरा बायकोमध्ये कलह होत आहेत. लोक धनाच्या लोभाने कन्या विक्रय करू लागले आहेत. महात्मा पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्रे इत्यादींवर परधर्मियांचा अधिकार आहे. येथे दुष्टांनी बरीच देवालये नष्ट केली आहेत. इथे कोणी योगी, ज्ञानी, सिद्ध पुरुष नाही की सत्कर्म करणारा नाही. सर्व पुण्य साधने जणू कलिरूपी वणव्याने भस्मसात करून टाकली आहेत. या कलियुगात बहुतेक देशवासी बाजारात अन्न विकू लागले आहेत. ब्राह्मण द्रव्य घेऊन वेद शिकवत आहेत आणि स्त्रिया सदाचारहीन झाल्या आहेत. त्यामुळे आता ही पृथ्वी सर्वोत्तम वाटत नाही. हिंदू धर्मात जी चार प्रकारची युगे मानली आहेत त्यातल्या सतयुगामध्ये लोक सत्यमार्गाचा अवलंब करीत होते. बिलकुल अधर्म नव्हता. नारायणाची सेवा करीत होते. दुःख रोगांपासून लोक मुक्त होते. सर्वांच्या मनात दया होती. माणूस दीर्घायुषी होता. धनधान्य भरपूर होते. हिंसा नव्हती. अहंकार भावनेचा स्पर्शही माणसाला झालेला नव्हता. त्रेतायुगामध्ये माणूस एक पाऊल थोडा पुढे गेला. मनात पाप नसलेला मनुष्य वाईट वागण्याचा विचार करू लागला. त्यामुळे लोकांना थोडं दुःख होऊ लागलं, पण ते प्रमाण थोडं होतं. माणूस देवपूजा, यज्ञ, दानधर्म करीत होता. धर्माप्रमाणे वागत होता. ब्राह्मण सुद्धा वेदांचं अध्ययन करून त्याप्रमाणे वागत होते. द्वापार युगात मनुष्य सुखदुःखाने ग्रासला होता.
काही लोक धार्मिक प्रवृत्तीचे होते तर काही पापकर्मात मग्न होते. या काळात ब्राह्मण दक्षिणा घेण्याच्या लोभाने लोकांना त्रास देऊ लागले होते. राजे सुद्धा प्रजेचे पालन व्यवस्थित करीत नव्हते. धर्म अजून एक थोडा पाऊल खाली आला. कलियुगात मात्र माणूस संपूर्णपणे धर्मापासून वेगळा झाला. धर्म नावापुरता राहिला. ब्राह्मण तसेच सर्व वर्णांचे लोक पाप करण्यात मग्न झाले. भागवत पुराणानुसार समय म्हणजेच काळ हा फार बलवान आहे. हा काळ आपलं रूप दाखवल्याशिवाय राहत नाही. जसजसा कलियुगाचा काळ पुढे जाईल तसतसा धर्म, सत्य, पवित्रता, क्षमा, दया, बल, स्मरणशक्ती यांचा लोप होईल. ज्यांच्याजवळ धन असेल त्यालाच कुलीन, सदाचारी, सद्गुणी मानलं जाईल. ज्याच्या हातात शक्ती, ताकद, सत्ता, तो आपल्या बाजूने धर्म, न्यायव्यवस्था वळवेल. विवाह संबंधांसाठी कुल, शील, योग्यतेचा विचार केला जाणार नाही. युवक युवती आपल्या पसंतीने विवाह करतील. जी व्यक्ती जेवढी कपटी तेवढी व्यवहार कुशल मानली जाईल. जो दांभिकपणा, पाखंडीपणा करेल तेवढा तो महान साधू म्हणून ओळखला जाईल. लोक दूरच्या तलावाला पण तीर्थक्षेत्र मानतील, पण जवळची तीर्थस्थाने म्हणजे माता पिता यांची उपेक्षा केली जाईल. फक्त आपले स्वतःचे पोट भरणे यातच पुरुषार्थ मानला जाईल. जो जेवढा आत्मविश्वासपूर्वक धाडसीपणाने बोलेल तोच खरा समजला जाईल, मग भलेही ते बोल चुकीचे का असेनात. साऱ्या पृथ्वीवर दुष्टांचा वावर वाढला की राजा होण्यासाठी पण कोणते नियम राहणार नाहीत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांच्यात जो बलवान असेल तो राजा होईल. काही राजे इतके नीच व निर्दयी, क्रूर, लोभी असतील की त्यांच्यात आणि लुटेऱ्यांमध्ये काही अंतरच नसेल. प्रजेचे धनच काय, त्यांच्या बायकाही ते पळवतील. पुढे त्यांना घेऊन प्रजा डोंगरदऱ्यात किंवा जंगलात पळून जाईल. प्रजा भाजीपाला, कंदमुळे, मांस, मध, फळे, फुले, बिया इत्यादी खाऊन आपलं पोट भरेल. भागवत पुराणातील 12व्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायात वेदव्यास पुत्र शुकदेव यांनी राजा परीक्षिताला कलियुग समाप्तीच्या वेळी कोणती लक्षणे दिसतील याचे वर्णन केले आहे. त्यात ते म्हणतात, लोक प्रसाधने वापरणे म्हणजेच स्नान समजतील. माणसाचे जास्तीत जास्त आयुष्य 20 किंवा 30 वर्षे असेल. आपल्या घरातील वृद्धांना ते संरक्षण देऊ शकणार नाहीत किंवा त्यांची काळजी घेऊ शकणार नाहीत. कलियुगाच्या समाप्तीपूर्वी लोक फक्त मासे खाऊन, बकरीचे दूध पिऊन जगतील, कारण पृथ्वीवर एकही गाय राहणार नाही. पृथ्वीवर कोणत्याही व्यक्तीला वैदिक व धार्मिक कार्याची आवड राहणार नाही.
हवामानाची परिस्थिती पूर्णतः नियंत्रणाबाहेर जाईल. तीव्र वादळे, भूकंप होतील, लोक घरात राहणार नाहीत, पृथ्वीवरील सुपीक भाग नष्ट होईल. कलियुगात कधी मुसळधार पाऊस तर कधी दुष्काळ, कधी कडाक्याची थंडी तर कधी कडाक्याचं ऊन, कधी पूर तर कधी अवकाळी पाऊस अशी परिस्थिती निर्माण होईल. या आपत्तीमुळे, आपापसातील संघर्षामुळे प्रजा दुःखी होईल. भुकेने तहानेने लोक व्याकुळ राहतील, वेगवेगळ्या रोगांनी त्रासून जातील. शुकदेवांनी सांगितलं आहे की सर्वप्रथम धर्मपतन होईल. धर्मपतनामुळे लोकांचं पतन होईल. त्यातून राजा, प्रजा यांचे हाल होतील. खाणेपिणे पण धड न मिळणे, वातावरणाचा परिणाम होणे, रोगांची संख्या वाढणे हे सगळं केवळ धर्मपतनामुळे होईल. कलियुगाच्या शेवटी भगवान कल्कीच्या रूपात अवतार घेतील. कलियुगाचा अंत होईल. हे सगळं दुष्टचक्र संपेल आणि पुन्हा सतयुगाची सुरुवात होईल. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार कलियुगात अशीही वेळ येईल जेव्हा मनुष्याचं वय खूपच कमी असेल, युवावस्था संपेल. कलीच्या प्रभावामुळे प्राण्यांचे शरीर लहान, क्षीण असेल आणि सतत आजार होत राहतील. कलियुगाच्या लक्षणांविषयी असेही उल्लेख आढळतात की कलियुग संपूर्णपणे धर्मापासून वेगळे होईल. धर्म नावापुरता राहील. ब्राह्मण तसेच सर्व वर्णाचे लोक पापमग्न राहतील. मनुष्य अत्यंत कामवासनेच्या आहारी जाईल, क्रूर हृदयाचा होईल. वेद, शास्त्रग्रंथ, परमार्थाची निंदा करणे, जुगार खेळणे, चोरी करणे अशा स्वभावाची माणसं कलियुगात निर्माण होतील. कलियुगात विधवा स्त्री पण सुरक्षित राहणार नाही. तिच्याविषयी सुद्धा पुरुषांच्या मनात मोह निर्माण होईल. सर्व माणसे मदिरा व स्त्रियांचा संग करण्यासाठी उत्सुक असतील. दुसऱ्याच्या धनाचे कसे अपहरण करावे याच विचारात माणूस असेल. चांगली समजदार माणसे नीच काम करायला तयार होतील. जीवाभावाचे मित्रही एकमेकांविरुद्ध खोटी साक्ष देतील. स्त्रिया चारित्र्यहीन होताना दिसतील. सतत ईश्वराची निंदा केली जाईल. चांगल्या माणसांना सुद्धा हाल अपेष्टा भोगाव्या लागतील. असत्याचा विजय व सत्याचा पराजय हेच कलियुगाचं ब्रीदवाक्य असेल. कलियुगात लोक असत्य कर्म करून दोष मात्र परमेश्वराला देतील. साधू संत नीतिभ्रष्ट होऊन धनाच्या लालसेपोटी ईश्वर नामाचा केवळ इतिहास लोकांना सांगतील. तात्पर्य काय तर नानाविध नीतिहीनतेचे उद्रेक पराकोटीला गेल्याने पृथ्वीचा, सृष्टीचा अंत होईल. कलियुगातील मानवधर्म संपुष्टात येईल.
कलियुग हे अतिउच्च वाईट पातळीवर जाईल आणि जगाचा विनाश होईल असं धर्मग्रंथात सांगितलं आहे. संपूर्ण सृष्टीत चराचरात अनैतिकता वाढल्यामुळे सृष्टीचा विनाश होईल. आता वेळ आली आहे नैतिक वर्तनाची. सर्वाधिक प्रभावशाली धर्म म्हणजे नैतिक धर्म होय आणि त्या नैतिक धर्माचं पालन करणं ही आता काळाची गरज आहे आणि आपलं कर्तव्यही आहे.